डॉक्टरांनी जेवढा एक गोळीचा तो लिहून दिलेला काही हे असेल तर ते पूर्ण करायलाच पाहिजे ती सायकल गोळ्यांची.
हो.
हं.
बॅक्टेरियल इन्फेक्शन आहे, घसा सुजलेला आहे, टॉन्सिल सुजलेले आहे, आतड्याला सूज आलेली आहे, अँटीबायोटिक लागणार आहे. हे अँटीबायोटिक किती दिवस घ्यायचं? ॲटलिस्ट सेवन डेज तुम्ही ते अँटीबायोटिक घेतलं पाहिजे. रुग्ण घेत नाहीत. एक दोन गोळ्या घेतल्या, बरं वाटायला लागलं की पुढची गोळी ते घेत नाहीत, बंद.
बंद.
याच्यामुळं बॅक्टेरिया या अँटीबायोटिक्सला प्रतिकार करायला शिकलेले आहे. बॅक्टेरियाचा रेझिस्टन्स वाढल्यानंतर नवीन नवीन बॅक्टेरिया तयार होत आहेत, ज्याला सुपर बग असं म्हटलं जातं. ह्याच्यावर कुठलंच अँटीबायोटिक काम करतं. तुम्ही फक्त कल्पना करा की असा बॅक्टेरिया आहे की ज्याच्यावरती कुठलंही अँटीबायोटिक चालत नाही. म्हणून आपल्या ह्या अँटीबायोटिकचा वापर ऑन the counter तर पूर्ण बंद व्हायलाच पाहिजे. शासनाने याबद्दल काहीतरी नियमावली लागू केलीच पाहिजे.
हं.
त्यांची नियमावली जशी त्या झोपेच्या गोळ्या किंवा त्याला काहीतरी ते शेड्यूल एच ड्रग वगैरे वगैरे म्हणतात, तसंच त्यांनी अँटीबायोटिकचं सुद्धा केलं.
हं. हो, हो.